नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल फसवणुकीचे प्रकार इतके वाढले आहेत की कोण कोणत्या मार्गाने सामान्य माणसाला फसवेल आणि त्याला हतबल करून टाकेल हे सांगू शकत नाही. अशीच एक घटना Dombivali येथे घडली आहे. आजचा आपला विषय आहे Dombivali येथील महानगरपालिकेची कारवाई तुर्तास स्थगित केलेल्या अनधिकृत समर्थ बिल्डिंगसह पासष्ट बिल्डिंगचा. Dombivali येथील या ठिकाणी बिल्डरकडून लोकांना आयुष्यभरासाठी फसवण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी या पासष्ट बिल्डिंगमधील समर्थ नावाची बिल्डिंग कल्याण डोंबिवलीचे अधिकारी पाडण्यासाठी येणार होते. हे समजल्यावर यांना विरोध करण्यासाठी सर्व महिला आपल्या कुटुंबासह अगदी लहान बाळाला सुद्धा घेऊन आंदोलनासाठी उभ्या होत्या. त्यांच्या हातात पेट्रोल भरलेल्या बॉटल्स होत्या. जर का अधिकाऱ्यांनी त्यांच्या बिल्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश दिले तर त्या स्वतःसह आपल्या कुटुंबाला जाळून घेतील असा इशारा दिला. खरंच किती वेदनादायक आहे हे. मेहनतीच्या पैशाने खरेदी केलेलं हक्काचं घर स्वतःच्या डोळ्यासमोर काही मिनिटातच जमीनदोस्त होणार हे पाहून कोणाला दुःख होणार नाही. चोर सोडून संन्याशाने फाशी का घ्यावी? लाडक्या बहिणींचे भाऊ सक्षम असताना आपण या पेट्रोलच्या बाटल्या हातात घेऊन जीवन मरणाची भाषा का करावी? एवढं टोकाचं पाऊल उचलण्याची वेळच का यावी? माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब, आज ही वेळ आपल्या लाडक्या बहिणींवर ज्यांनी आणली त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि तुमच्या लाडक्या बहिणींना न्याय हा मिळालाच पाहिजे. अहो, मध्यम वर्गातली पोटाला थोडेफार चिमटे काढत ई एम आय भरत जीवन जगणारी तुमची लाडकी बहीण बेघर झाली तर तुम्हाला आवडेल का? पळे पळे जमून तिनं संसार उभा केला आहे. सर्व सुखसोयी मिळणाऱ्या अलिशान थ्री बी एच केचा नाही, पण छोट्याशा वन बी एच के मध्ये आयुष्याची नवी सुरुवात करणारी तुमची लाडकी बहीण बेघर होताना तुम्ही पाहणार आहात का? पेट्रोलची बाटली हातात घेऊन मरणाची भाषा करणाऱ्या तुमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही जळताना पाहणार आहात का? नक्कीच नाही. आमचा विश्वास आहे तुमच्यावर, पण या विश्वासाला तुम्ही तडा जाऊन देऊ नका. एक नाही, दोन नाही तर तब्बल पासष्ट इमारती बांधत असताना त्यावेळचे केडीएमसीचे अधिकारी, कर्मचारी आणि इतर सर्व मान्यवर सुट्टीवर गेले होते का? त्यांचं लक्ष या अनधिकृत बांधकामावर गेलं नाही का? की हे बांधकाम कोणत्या जादुई शक्तीने होत होतं जे कोणाला दिसले नाही? अधिकारी, सत्ताधारी, विरोधक यांच्या कोणाच्याच लक्षात नाही आलं का की हे अनधिकृत बांधकाम चालू आहे? की या सर्वांना बिल्डरने आपल्या खिशात घातलं होतं?
एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या लोकांना नाही दिसलं तर सामान्य लोकांना काय कळणार आहे की हे अनधिकृत बांधकाम आहे? खरं तर याला जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कारवाई ही झालीच पाहिजे, जेणेकरून पुढे अशी बेकायदेशीर कामे होणार नाहीत. बिल्डरची एवढी मजल की त्याने कागदपत्र खरी वाटावी अशी बनवली आणि लोकांना पटवून पण दिले की हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत. हे बनवण्यात त्याला ज्यांनी कोणी मदत केली, जो कोणी त्याचा साथीदार होता त्याच्यावर पण कडक कारवाई झालीच पाहिजे. हे सर्व कर्ज देणाऱ्या बँकांनाही नाही कळलं की फक्त आपला फायदा बघून कर्ज मंजूर केलं. एवढी मोठी फसवणूक आपल्या उच्चशिक्षित अधिकाऱ्यांसमोर होत असताना ते का गप्प बसले होते? अनधिकृत बांधकाम असताना लाईट आणि पाणी बिल्डिंगला कसं पुरवण्यात आलं? सामान्य कुटुंबांकडून इतके महिने लाईट बिल, पाणी बिल, सोसायटी टॅक्स घेतच आला आहात ना? मग अशा अनधिकृत बांधकामांना महानगरपालिका पण जबाबदार नाही होऊ शकत का? त्यांनी या गरजेच्या गोष्टी दिल्याच नाहीत तर लोक तिथे राहायला जाणारच नाहीत, किंबहुना घरच घेणार नाहीत, त्यांची फसवणूकच होणार नाही. मग अशा फसवणुकीला हे सुद्धा काही प्रमाणात जबाबदार नाहीत का? कारवाई तर यांच्यावर पण झालीच पाहिजे आणि तुमच्या लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. भावाच्या राज्यामध्ये बहिणीवर अन्याय होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. योग्य तो निर्णय, योग्य ती कारवाई तुम्ही कराल आणि आपल्या लाडक्या बहिणीचं घर वाचवाल, आपल्याकडून हीच अपेक्षा आहे. मित्रांनो, माझं मत तुम्हाला पटलं असेल तर कमेंट करून सांगा आणि माझं यूट्यूब चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.